स्वागत आहे आपले Y B D Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पेसा केस विषयी एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. बहुतेक विद्यार्थ्यांचे यावरती प्रश्न येत होते की नक्की पेसा केसचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो, काय अपडेट आहे, कुठं आपल्याला नक्की व्यवस्थित माहिती मिळत नाही, तर त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर काय अपडेटच येत नव्हतं, तर त्यावरती माहिती काय द्यायची, ठीक आहे. परंतु आज अपडेट आलेलं आहे, पेसा केसचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो त्याविषयी सुद्धा ही अपडेट असणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. सर्वांनाच माहिती आहे, पेसा केसमुळे सतरा संवर्गातील वेगवेगळ्या पदभरत्या स्थगित झालेल्या आहे किंवा त्यांना तात्पुरती स्थगिती लागलेली आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हटलं तर arogya sevak झालं, gramsevak झालं, त्यासोबत vanrakshak झालं, talathi झालं आणि बहुतेक आपल्याला वेगवेगळ्या सतरा संवर्गातील पदभरती, ठीक आहे. तर यांना सर्वांना स्थगिती लागलेली आहे तात्पुरती पेसा केसमुळे. तर त्याचा जो निकाल आहे उद्या लागणार आहे. उद्या पूर्ण निकाल लागेल नाही लागणार असं कन्फर्म नाहीये, परंतु उद्या हेअरिंगची टायमिंग आपल्याला इथे दिलेलं बघा, हेअरिंगची date दिलेली आहे इथं स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. इथं नऊ तारखेला हेअरिंग असणार आहे मित्रांनो. म्हणजे पेसा केस विषयी काय निर्णय घ्यायचा आहे, काय नक्की अपडेट असणार आहे ते संपूर्ण तुम्हाला उद्या समजणार आहे. असं एक आपण समजू शकता की पेसा केसचा जो पण निकाल आहे उद्या लागू शकतो, ठीक आहे. या अगोदर हेअरिंग केव्हा झाली होती, डिसेंबर महिन्यामध्ये झाली होती आणि डिसेंबर महिन्यामध्ये झाल्यापासून, ठीक आहे, तेव्हापासून तारखा व तारखा तारखा व तारखा आतापर्यंत सात ते आठ वेगवेगळ्या तारखा दिल्या होत्या, ठीक आहे, हेअरिंगच्या. म्हणजे जो निर्णय असेल, जे पण अपडेट असेल त्याची जी तारीख असते त्या तारखा देत चालल्या होत्या. परंतु उद्या इथं बघा स्पष्टपणे तुम्हाला इथे दिसत असेल तर बघा आजच हे अपडेट झालेले मित्रांनो, हे कॅम्प्युटर जनरेटर नाहीये, ठीक आहे. जेव्हा कॅम्प्युटर जनरेटर असतं तुम्हाला इथे वरती दिलेलं असतं, परंतु जर म्हटलं तर हे अपडेट झालेलं आहे, आज अपडेट झालेलं आहे आणि त्यावरून आपल्याला काय समजतंय, उद्या हेअरिंग असणार आहे. जर उद्या पूर्ण कामकाज झालं, पूर्ण निर्णय झाला तर डायरेक्टली pesa case किंवा पेसा भरतीविषयी जे पण निर्णय असतील ते उद्या सांगितले जातील आणि त्यानुसार आपली भरती प्रक्रिया पुढे चालू असणार आहे मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे आपण असं समजू शकता की नव्वद टक्के, माझ्या अंदाजानुसार नव्वद टक्के तरी पेसा केसचा निकाल उद्या लागू शकतो मित्रांनो, कारण भरपूर दिवस झाले पेंडिंग केस आहे आणि त्यावरती आपल्याला तारखा व तारखा देत चालले होते. परंतु जर म्हटलं तर उद्या हेअरिंगची टायमिंग आहे, हेअरिंगची date आहे, तर त्यानुसार आपण विचार केला तर आपला पेसा केसचा निकाल उद्या लागू शकतो असा एक माझा अंदाज आहे. नव्वद टक्के तुम्हाला सांगू शकतो की पेसा केसवरती जे पण निर्णय असतील ते नक्कीच उद्या घेतले जातील मित्रांनो, ठीक आहे. तर जे पण अपडेट असेल ते उद्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर म्हटलं तर हे कॅम्प्युटर जनरेटर नाही आहे मित्रांनो, इथे बघा तुम्हाला सांगितलेलं इथे खाली माहिती दिलेली आहे, हेअरिंग वगैरे असणार आहे उद्या, उद्याची तारीख दिली त्याविषयी माहिती दिलेली आहे आणि बाकी इतर तुम्हाला माहिती दिलेली आहे की कोण कोण यावरती निर्णय घेणार आहे, कोण कोण त्यामध्ये समावेश असणार आहे, कोण कोणाचा समावेश असणार आहे ते विषय माहिती आहे, ठीक आहे. आता तुम्हाला जास्त काही चिंता करण्याची गरज नाही आहे, जे पण अपडेट असेल उद्या स्पष्टपणे तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. आणि पुढे भरती प्रक्रियेवरती याचा काय प्रभाव होणार आहे, नक्की निर्णय काय घेतला जाणार आहे, कोणत्या भरती प्रक्रियेवर किती प्रभाव होईल, pesa case म्हणजे पेसा विभागातील जे पण पद असतील त्यांच्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल तर त्या विद्यार्थ्यांचं कसं होईल. बाकी पदभरतींचे जसे की आपल्याला arogya sevak म्हणा, gramsevak म्हणा, त्यांचीही परीक्षा थांबून धरली तर त्यांचं काय निर्णय असणार आहे. बाकी vanrakshak झालं, talathi झालं तर त्यांचे पेसा विभागातले निकाल थांबून धरलेत, त्यांचं काय असणार आहे, त्यांचा निर्णय काय होणार आहे, ते विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला उद्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्या निकाल लागला तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येऊन जाईल आणि डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे पेसा केस विषयी महत्त्वाचं अपडेट आलेले मित्रांनो. उद्या हेरिंग असणार आहे, उद्या निर्णय झाला तर डायरेक्टली अंतिम जो निकाल असणार आहे तो लागून जाईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारचे हे अपडेट आहे मित्रांनो. तर तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक शेअर करा जेणेकरून त्यांना देखील याविषयी माहिती मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मार्केटमध्ये पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी अतिशय उत्तम अशी पुस्तकं आलेली आहेत. हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहे. यातील सर्वात पहिलं पुस्तक जे असणार आहे संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज हे पुस्तक असणार आहे. प्रत्येक पुस्तकाची हे जे पुस्तक मी तुम्हाला सांगत आहे यांची किंमत नव्याण्णव ते शंभरच्या आसपास असणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक वेगवेगळे सेपरेट पुस्तक असणार आहे. सर्व लेटेस्ट दोन हजार चोवीसच्या आवृत्तीची पुस्तकं असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर संपूर्ण सामान्य विज्ञानासाठी हे पुस्तक वापरू शकता, संपूर्ण भूगोलासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. पुढे जर म्हटलं तर बघा संपूर्ण इतिहासासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणकासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. पुढे पोलीस प्रशासन झालं, कृषीशास्त्र, त्यानंतर तंत्रज्ञान, पर्यावरण या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जातात तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. या पुस्तकांचा हेतू काय असणार आहे मित्रांनो, सेपरेट सेपरेट वेगवेगळे पुस्तकं तुम्हाला भेटून जातील आणि जो पण तुम्हाला विषय अभ्यासाचा आहे ते त्या अभ्यास करण्यासाठी, त्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी सेपरेट नोट्सच्या माध्यमाने हे पुस्तकं तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत मित्रांनो. हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे असणार आहे. तुम्ही हे ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन हे पुस्तकं तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे दोन हजार चोवीसच्या आवृत्तीचे पुस्तक असणारे लेटेस्ट पुस्तक आलेले आहेत आणि स्पेशल पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी हे पुस्तकं आलेले आहेत मित्रांनो. तर याचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता आणि बाकीची महत्त्वाची माहिती तुम्हाला देऊन टाकलेली आहे पेसा केस विषयी की उद्या निकाल लागण्याची दाट शक्यता असणार आहे मित्रांनो. जे पण अपडेट असेल रात्रीचं तुम्हाला सात ते आठ वाजेपर्यंत मी देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, जर निकाल लागला, कोणत्याही प्रकारचं नवीन अपडेट असेल, काही निर्णय असतील तर त्याविषयी आपण उद्या चर्चा करूया, सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करूया. याविषयी तुम्हाला काय अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.